मेणबत्ती लावून मेलेल्या माणसाची आठवण काढली जाते आणि मेणबत्ती विझवून जन्मदिन साजरा केला जातो. आयुष्यभर सांभाळलं आपल्याला त्या ईश्वरानं आणि माणूस म्हणतो मीच मिळवलं हे स्वतःनं. चैन हजारो रुपयाला मिळते पण पायात घातली जाते. बिंदी 1 रुपयाला मिळते पण ती माथ्यावर सजवली जाते. म्हणून किंमत महत्वाची नसून त्याचं कृत्य महत्वाचं आहे. एक ग्रंथ घरात आहे गीतेचा, एक आहे कुराणाचा. ते आपसात कधीच भांडत नाहीत आणि जे भांडतात ते कधी ग्रंथ वाचत नाहीत. मिठाप्रमाणे खारट ज्ञान देणाराच खरा मित्र असतो. गोड गोड बोलणारे घात करणारे सुद्धा असतात. इतिहास साक्षीदार आहे, मिठात कधीच किडे पडत नाहीत, नेहमी गोड पदार्थातच किडे पडतात. चांगल्या मार्गाला कोणीच जात नाही पण वाईट मार्गाला सगळेच जातात. दारू विकणाऱ्याला कुठंच जायची गरज नाही, जाग्यावर गर्दी होते. पण दूध विकणाऱ्याला मात्र दारोदार दूध घ्या म्हणत फिरावं लागतं. किती अवघड गोष्ट आहे ना? विचार करून पहा, बदल हवाय. ओम नमः शिवाय. शिव के दास कभी न उदास.